गाडीच्या टाकाऊ टायरपासून टिकाऊ फुलांची कॅरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टोली, तालुका धारणी, जिल्हा अमरावती. आमच्या शाळेतला हा नाविन्यपूर्ण उपक्रम. यापासून आम्ही नुसत्या मजबूत, टिकाऊ, सुंदर कुंड्याच तयार केल्या नाहीत, तर प्रदूषणाला आळा घालण्याचे महत्त्वाचे काम केले. टायरमध्ये साचलेल्या पाण्यात डासांची निर्मिती होते, जंतूचा प्रादुर्भाव होऊन रोगराई पसरते. त्यावर आम्ही आळा घातला. सर्वप्रथम आम्ही गावातील कचऱ्यात पडलेले, फेकलेले टायर विद्यार्थ्यांकडून जमा करून घेतले. एका टायरचे दोन काप केले. दोन्हीकडून हँगिंगसाठी तार बांधली. त्याला छान लाल रंग दिला. त्यात माती घातली आणि त्यात सुंदर सुंदर झाडे लावली. दिसायला अतिशय सुंदर अशा कुंड्या जिकडे तिकडे लटकवल्या. परिसराचे सौंदर्य तर वाढलेच, पण आणखीच त्यात कल्पकतेने भर टाकली. त्यावर मूल्य लिहिले आणि त्या प्रत्येक मूल्यांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. शाळेतील टायरची ही कॅरी पाहून गावातही कचऱ्यातील टायर लोकांनी कामी लावले आणि बऱ्याच पालकांनी या टायरच्या कुंड्या आपल्या घरी लावल्या. नकळतच प्रदूषण आणि रोगराईला आळा घातला गेला. आम्ही ग्रामस्तरावर हे खूप महत्त्वाचं काम केलं. तर कसा वाटला आमचा हा नवोपक्रम? आम्हाला अवश्य कळवा. या सर्व नवोपक्रमामध्ये आम्ही विद्यार्थ्यांची मदत घेतली. विद्यार्थ्यांना त्या कुंड्या कशा तयार करायच्या याचं प्रशिक्षण आम्ही दिलं. त्यांची कार्यशाळा आम्ही घेतली. अशा पद्धतीने विद्यार्थी कचऱ्यातून कल्पकतेने छान छान गोष्टी करू शकतात हे आम्ही त्यांना शिकवलं. तर शिक्षक मित्रांनो, आमचा हा नवोपक्रम तुम्हाला आवडला किंवा नाही आवडला तर आम्हाला अवश्यच कळवा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा आम्हाला सांगा. धन्यवाद.